नाशिक शहरातील छत्रपती शिवाजीनगर संत तुकाराम उद्यान शेजारी संत चक्रधर स्वामी मंदिराचं 1 कोटी रुपये पर्यटन क्षेत्राकडून निधी उपलब्ध केलाय. त्या अनुषंगानं सभामंडप परिसरात सुशोभीकरण आणि कंपाऊंडचं भूमिपूजन माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील, नगरसेवक रवींद्र धिवरे यासह साधू संत महंत महानुभाव पंथातील नागरिक उपस्थित होते. यावेळी दोनही ठिकाणी कार्यक्रमाप्रसंगी माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. दोन्ही कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
स्ट्रीट लाईटचं काम या ठिकाणी धर्माजी कॉलनी मधून या ठिकाणी सुरू होतोय आणि जवळजवळ मला वाटतं 70 ते 80 लाख रुपयाचे करून रवींद्र धिवरेंनी आणि आज या ठिकाणी हे काम सुरू झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही त्या ठिकाणी हे पोल टाकले जाणार आहे. माझा भाचा आहे बापू गुंजाळ, अनेक दिवसापासून या परिसरातली सगळ्या भगिनींची बंधूंची मागणी होती, कारण या ठिकाणी जिथं जिथं ओपन पीस आहे त्या ठिकाणी गुंड जी मुलं असतात दारू पिणारी ती फार मोठ्या प्रमाणात त्रास देत असतात आणि नागरिकांचं प्रत्येकाचं मागणी असते की प्रत्येक ओपन पीसमध्ये स्ट्रीट लाईटचं काम झालं पाहिजे. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी स्ट्रीट लाईटचं काम सुरू झालेलं आहे आणि ज्या ज्या भागात स्ट्रीट लाईट नाही त्या ठिकाणी हे सगळे पोल टाकले जाणार आहे. विलास गायकवाड यांनी याच्यामध्ये चांगलं अमोल पाटीलनी सांगितल्यानंतर हे सगळी कामं मंजूर होऊन आज या कामाला सुरुवात झालेली आहे आणि या कार्यक्रमाला सगळे बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. तुमचे जे कामं असतील ते लेखी स्वरूपात आणून द्या, त्याचा विचार केला जाईल. नक्कीच काळजी करू नका. आपल्याला आपला प्रभाग म्हणत नाही आम्ही, हे आपले कुटुंब एक परिवार आहे, याच्यामध्ये शांतता राहावी, सगळे एकत्रित राहावे, सर्व जाती धर्माची माणसं एकत्रित राहावे, हे कुटुंब म्हणून आम्ही या ठिकाणी संबोधतो आणि आमचं कुटुंब आहे. या दृष्टिकोनातून अनेक वर्ष 1982 पासून या ठिकाणी आम्ही काम करतोय आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या भागाची खूप मोठा विकास झालेला आहे. याला सगळे बंधू भगिनींचा एक पाठबळ असतं, त्यामुळे हे शक्य असतं आणि आज सुद्धा आनंद वाटतोय. खूप दिवसाची मागणी होती आणि आज ते काम पूर्णत्वास गेलेलं आहे. सगळ्यांना धन्यवाद.
कंपाऊंड या ठिकाणी मंजूर झालं आणि आमचं प्रकाश नन्नावरेंनी ते मंजूर करून आणलं. प्रकाश नन्नावरेंनी सुद्धा छान काम केलं आणि आमचे वालेराज बाबा, रवी बाबा, बाबूराव बाबा हे सगळे मानभव पंथाचे साधू संत महंत तपस्वी आणि या ठिकाणी सगळे माझ्या बंधू भगिनींनो, या ठिकाणी खूप मोठा आज आनंदाचा दिवस आहे की या ठिकाणी एवढं मोठं कंपाऊंड आणि सभामंडप या ठिकाणी सगळ्यांना आपल्याला या ठिकाणी कार्यक्रमांसाठी आणि एक सांप्रदायिक मानव पंथाचं पुढे जाण्यासाठी खूप मोठं योगदान आणि काम या ठिकाणी होणार आहे. खरं तर आपल्या प्रभागात आज 100पेक्षा जास्त मंदिरं झाली आहे आणि प्रत्येक ओपन पीसमध्ये मंदिर आहे. एवढ्याच भागात आता 5-6 मंदिर आहे. तर आज आपल्याला सगळं अध्यात्माचं काम, शांतता राहावी, सगळे एकत्रित राहावे, सर्व जाती धर्माची माणसं एकत्रित राहावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी हे काम होतं आहे. आणि आज मानव पंथाचं अजून एक श्रीकृष्ण मंदिर आहे डोंगराजवळ, तिथं सुद्धा शेटे आपल्याला 1.5 कोटी रुपये मंजूर झाले. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला नारळ फोडायचे, ते आपण आता उद्या.
तसेच अमोल पाटील यांनी देखील यावेळेस अधिकची माहिती दिली.
प्रभाग क्रमांक 9मध्ये छत्रपती शिवाजीनगर असेल, धर्माजी कॉलनी, राजे छत्रपती संभाजीनगर, श्रमिक नगर, गंगासागर नगर या भागामध्ये स्ट्रीट लाईट टाकण्याचं काम आज विद्युत विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी 190 पोल टाकण्यात येणार आहे. आज या कामाचा शुभारंभ नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या हस्ते झाला असं मी जाहीर करतो. खऱ्या अर्थाने आपल्याला माहिती आहे की गेल्या 2 वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे नाशिक महानगरपालिकेवरती, परंतु कामाला फार ठिकाणी अडचण येत असतात. पण दिनकर अण्णा पाटील यांच्या पाठपुरावामुळं त्या ठिकाणी आपल्या प्रभागामध्ये आता मागे नुकतेच एक महिन्यापूर्वी 3 कोटीचे ड्रेनेज लाईन असतील, 3 कोटीची नवीन पाण्याचे पिण्याचे लाईन असेल, विविध काम त्या ठिकाणी पाठपुराव्यामुळे त्या ठिकाणी होत असतात. आणि आज देखील 190 पोल टाकण्याचं काम आज या ठिकाणी विलास गायकवाड साहेब असतील, विद्युत विभागाचे उपअभियंता, आपल्या प्रभागाचे माजी नगरसेवक रवींद्र धिवरे तसंच सर्व बंधू भगिनी यांच्या उपस्थित या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थाने या नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 9मध्ये विविध विकास कामं या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून होत आहे, परंतु हा कामगार वस्ती असल्यामुळे या ठिकाणी ग्रामीण टच असल्यामुळे या ठिकाणी निधी हा अभावीमुळे अनेक ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी अडचण येतात. परंतु त्या ठिकाणी दिनकर अण्णा पाटील असतील, रवींद्र धिवरे असतील, या ठिकाणी काम करत असताना आम्हाला त्या ठिकाणी सोपं जातं आणि आम्ही त्या ठिकाणी भरघोस असा निधी या ठिकाणी उपलब्ध करून नागरिकांची जे काही सोयीसुविधा असतील, मूलभूत सुविधा असतील, त्या ठिकाणी आम्ही त्यांना त्या ठिकाणी त्या सोयी देण्याचं काम आम्ही करत असतो. मी पुन्हा दिनकर अण्णा पाटील, रवींद्र धिवरे यांचं आपल्या सर्व नागरिकांच्या वतीने मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
या प्रसंगी बापूसाहेब गुंजाळ, नाना निकम, किसन बिन्नर, आहिरे लोखंडे, नवनाथ काशीद, प्रकाश साहू, ज्ञानेश्वर पाटील, आहिरे बाबा तसेच परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी धर्माजी कॉलनी या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून विद्युत विभागाकडून युवा मोर्चा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी पाठपुरावा करून विद्युत विभागाकडून 170 पोलची मंजुरी मिळवली. शुक्रवारी याचे उद्घाटन माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. याबाबत अधिकची माहिती अमोल पाटील यांनी दिली आहे. महानगरपालिकेकडून विकास कामं मंजूर करून आणण्यासाठी युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी पाठपुरावा केला आहे. यावेळी त्यांच्या समवेत प्रभाग क्रमांक 9चे नगरसेवक व माजी सभापती रवींद्र धिवरे उपस्थित होते. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.